मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाची नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज सुद्धा या ठिकाणी सुरू झालेले आहे. संपूर्ण अधिकृत माहिती आपण मुंबई उच्च न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, जे काय नवीन नोटिफिकेशन वगैरे आलेले आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तुमच्या मनामध्ये नक्कीच आला असेल की आता मी अगोदर जो फॉर्म भरलेला आहे 2300 जागांसाठी, मग लिपिक असेल, शिपाई असेल, ड्रायव्हर असेल, हमाल, स्टेनोग्राफर यासाठी जो तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर त्याचं काय आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा मी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पण बोलणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे आणि तुम्हाला अलर्ट सुद्धा केलेला आहे की बाबा आता तुम्ही काय करा, तर आता फायनल स्टेजकडे या. ठीक आहे, आता reference book, state board, NCERT वाचण्यात वेळ घालवू नका. आता तुम्हाला फायनलकडे आलं पाहिजे आहे, कारण बेसिक कितीही करत राहिलं तर मित्रांनो ते इनकम्प्लीट होणं जवळपास अशक्य असतं स्पर्धा परीक्षेमध्ये. त्यामुळे आता बेसिकला थोडं बाजूला ठेवा, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका आणि शॉर्ट नोट्सवरती भर द्या. हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. संपूर्ण ताकद लावा. जी पण तुमच्याकडे स्टडी मटेरियल असेल, जे पण तुमची बॅच असेल, जे पण तुम्ही या ठिकाणी ज्याच्यावरती पण विश्वास टाकलेला असेल तर त्याच्यावरती आता काय करा, कंप्लीट करण्यावरती भर द्या. आणि तुम्हाला वाटतं की मला जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत तर फक्त 100 रुपयामध्ये 200 प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी काय केलेलं आहे मित्रांनो, ऑफरमध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्ही अगोदर जर कुठली बॅच लावलेली असेल, तुम्हाला फक्त प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर तुम्ही याचा नक्की वापर करा, किंवा तुमच्याकडे ऑलरेडी स्टडी मटेरियल आहे परंतु तुम्हाला क्वालिटी प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवायच्या आहेत तर फक्त 100 रुपयामध्ये 200 प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि संपूर्ण बॅच पाहिजे असेल म्हणजे व्हिडिओ लेक्चर पण पाहिजेत, प्रत्येक विषयाच्या सेपरेट नोट्स पण पाहिजे आहेत आणि ह्या 200 प्रश्नपत्रिका पण पाहिजे आहेत, तर ते फक्त 240मध्ये ह्या ऑफरमध्ये तुम्ही लाभ घेऊ शकता. पुढील काही तासांसाठी ऑफर ठेवलेली आहे. नंतर जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर एकदा मला कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून विचारा की ऑफर चालू आहे किंवा नाही. पण हे का घ्यायचं, का विश्वास ठेवायचा? आपल्या कंटेंटमध्ये तेवढी ताकद आहे की तुम्हाला फायनल लिस्टमध्ये तुमचं नाव आणू शकतं. जसं या विद्यार्थ्यांनी, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं आशा साठे यांचं या ठिकाणी मित्रांनो स्पष्टपणे त्यांनी लिहिलेलं आहे की thank you sir, तुमच्या नोट्समुळे या ठिकाणी एक्झाम पास झाले या ठिकाणी ज्युनियर क्लर्कसाठी. हे या ठिकाणी त्यांचा फोटो, हे ते नाव बघू शकता. त्यानंतर या ठिकाणी दुसरं म्हणजे असे कित्येक अभिप्राय. त्यानंतर पुढचा अभिप्राय या ठिकाणी प्रिया शेळके, जसं की सर मी या ठिकाणी अहमदनगर पिऊन या पदासाठी या ठिकाणी काय झालं, माझं सिलेक्शनमध्ये नाव आलं या ठिकाणी आणि या ठिकाणी आपल्या EXAMWADI क्लासचा या ठिकाणी खूप या ठिकाणी फायदा झाला. त्यानंतर पुढे या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, हा विद्यार्थी आहे मित्रांनो, तर हे शिपाई भरती धुळे न्यायालय या ठिकाणी म्हणजे धुळे जिल्ह्यातून या ठिकाणी काय झालं, त्यांचं सिलेक्शन झालं. ठीक आहे, धुळे जिल्ह्यातील हे विद्यार्थी आहेत, तर न्यायालय भरतीच्या शिपाई भरतीमध्ये या ठिकाणी काय झालं, त्यांचं सिलेक्शन झालं. हे डायरेक्ट स्क्रीनशॉट, ओके, जे त्या ठिकाणी लिस्ट आहे मित्रांनो तर त्याचा या ठिकाणी डायरेक्ट विद्यार्थी स्क्रीनशॉट. आणि मला तुमच्याकडून सुद्धा हीच अपेक्षा बिलकुल या ठिकाणी मी तुमच्याकडून बाळगलेली आहे. ओके, जे जे विद्यार्थ्यांनी आपलं स्टडी मटेरियल घेतलेलं आहे, ज्यांनी घेतलं नसेल त्यांनी तर घ्याच, परंतु ज्यांनी घेतलेलं आहे पुरेपूर त्याचा या ठिकाणी फायदा करून घ्या मित्रांनो. ओके, काय लिहिलेलं आहे तर नोट्समधून सर आपल्याला दिलेल्या नोट्समधून सगळं या ठिकाणी आलेलं होतं, खूप उपयुक्त ठरलं होतं, धन्यवाद. म्हणजे सांगायचं काय मित्रांनो, हे जे विद्यार्थी आहेत ज्या पद्धतीने मित्रांनो हे विद्यार्थी पाठीमागच्या भरतीमध्ये कोणी शिपाईमध्ये सिलेक्ट झालं, कोणी लिपिकमध्ये सिलेक्ट झालेलं आहे मित्रांनो, आणि आपण सुद्धा मित्रांनो या पद्धतीने सिलेक्ट व्हाल असा मला पुरेपूर विश्वास आहे. तर फक्त काय करायचं, पुरेपूर त्याचा या ठिकाणी अभ्यास करा. 200 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत त्या वाचा. बाकी नाही तुम्हाला कंटेंट पाहणं झालं, तुम्हाला व्हिडिओ लेक्चर नाही पाहणं झालं, तुम्हाला फुल लेंथ नाही म्हणजेच संपूर्ण या ठिकाणी डिटेल नोट्स नाही वाचणं झालं, तर कमीत कमी काय करा मित्रांनो, तर कमीत कमी तुम्ही या ठिकाणी शॉर्ट नोट्स तरी या ठिकाणी काय करायचं आहे, वाचायचं आहे. काय करायचं मित्रांनो, शॉर्ट नोट्स तरी कमीत कमी या ठिकाणी काय करायचं आहे आपण वाचायचे आहेत आणि 200 प्रश्नपत्रिका पूर्ण करायचा या ठिकाणी काय करायचा, भर द्यायचा आहे. जेणेकरून तुम्ही सुद्धा या ठिकाणी मला अशा पद्धतीने काय करचाल, स्क्रीनशॉट पाठवचाल आणि सांगचाल. जसं की इथं आदर्श शिंदे यांचं सुद्धा या ठिकाणी आपण लिस्टमधलं नाव बघू शकता मित्रांनो. ओके, आदर्श शिंदे आणि त्यानंतर या ठिकाणी त्यांचा अभिप्राय, thank you so much sir, तुमच्या नोट्समुळे या ठिकाणी रिटर्न चांगली गेली आणि टायपिंगसाठी क्वालिफाय झालो, जे लिपिकमध्ये आहेत. ओके, तर त्यांचे रिटर्न क्लिअर झालं, शिपाईमध्ये आहेत त्यांच्या या ठिकाणी मेरिट लिस्टमध्ये नाव आलं. ओके, आणि स्पष्टपणे सांगतात की सर तुमच्या नोट्सचा या ठिकाणी खूप असा काय झाला, फायदा झाला. ओके, नोट्सचा फायदा झाला, तर हे मला अपेक्षित आहे. काय तात्पर्य काय आहे की भरकटू नका. दिवस दिवस काही विद्यार्थी लाईव्ह लेक्चर बघत असतात मित्रांनो आणि त्यांना दुसऱ्या दिवशी काल काय झालं तेच आठवत नसतं. त्यामुळे फक्त स्क्रीनवर राहून उपयोग नाही, तुम्ही स्वतः वाचलं पाहिजे, स्वतः या ठिकाणी काय केलं पाहिजे मित्रांनो, आकलन करून समजून उमजून ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ते तेव्हा शक्य आहे ज्यावेळेस तुम्ही स्वतः वाचाल, स्वतः अभ्यास कराल. दिवसभर त्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरवरती लाईव्ह पाहत बसणं म्हणजे तुमचा अभ्यास होईल असं नाही. त्या बॅचचा त्या शिक्षकांचा कंप्लीट होईल शिकवून, पण तुमचा अभ्यास कधी कंप्लीट होणार? त्यामुळे तुमचा कंप्लीट करण्यावरती भर द्या, जास्त फापट पसारा करू नका, टू the point करा. आपण ज्या 200 प्रश्नपत्रिका त्या करा आणि शॉर्ट नोट्स करा शिपाई भरतीसाठी. हां, लिपिकला थोडंसं तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आपले बघावेच लागतील जर तुम्हाला मॅथ रिजनिंग वीक असेल, कारण मॅथ रिजनिंग तिथं जास्त आहे, 40 मार्काचं येतं मॅथ रिजनिंग, इंग्लिश 20 मार्काचं येतं आहे, मग त्याला शिपाईला थोडं व्हिडिओ लेक्चर बघावेच लागतील. पण शिपाईला शॉर्ट नोट्स आणि 200 प्रश्नपत्रिका सफिशियंट आहे हा विश्वास तुम्हाला देतोय. मग ही जी जाहिरात येते ही सांगायचा उद्देश काय की बाबा न्यायालयाचं काय ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेलं आहे. पाठीमागच्या या ठिकाणी स्वीपरचं जे अगोदर तुम्ही आताच नाही, जे पाठीमागच्या वेळेस जे शिपाई भरती होतं त्याचा रिझल्ट तर लावलेलाच आहे आणि रिसेंटची जी जाहिरात आहे ती जाहिरात मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे मित्रांनो, ज्याचे या ठिकाणी अर्ज भरायला सुरू आहे. टोटल 89 जागा आहेत. किती? टोटल 89 जागा आहेत. आता हे सांगण्याचा तात्पर्य काय आहे मित्रांनो की ॲक्टिव्ह मोडमध्ये आलेला आहे. कधी पण तुमची अशी नोटिफिकेशन येऊ शकते की बाबा आता पुढचं तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे, मग गडबड करून उपयोग नाही. ओके, आता हे जे 89 जागा आहेत मित्रांनो, तर ह्यासाठी पगार चांगला आहे, परंतु खूप कमी विद्यार्थी यासाठी पात्र असतील, कारण याला तुम्हाला काय मागितलं आहे मित्रांनो, तर 7 वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. ठीक आहे, ज्युडिशियल ऑफिसर म्हणून या ठिकाणी तुमचा काय पाहिजे मित्रांनो, तर कमीत कमी 7 वर्षाचा अनुभव पाहिजे आहे. ओके, आता खूप कमी विद्यार्थ्यांना आपल्या EXAMWADIचा अनुभव असणार आहे, तर ते विद्यार्थी या ठिकाणी याला अप्लाय करतील. बाकीच्यांनी फक्त काय करायचं मित्रांनो, जे तुम्ही ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्याच्यावरती काय करायचं आहे, भर द्यायचा आहे. ठीक आहे, भर द्यायचा आहे. बाकी हे कधी येणार काय होणार, मी दिवसातून 3 ते 4 वेळा काय करतोय मित्रांनो, या वेबसाईटवरती जातोय. ओके, आणि तिथं अपडेट पाहतोय, काय नवीन अपडेट आलेला आहे, काय नाही आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही याचा ताण घेऊ नका. ओके, तुम्ही आपली जी काही बॅच घेतलेली आहे, मग तुम्ही 100 रुपयाच्या 200 प्रश्नपत्रिकाची बॅच असू द्या किंवा 240चे सगळंच असू द्या, मग त्या दोन्हीमध्ये मी तुम्हाला तात्काळ अपडेट देईल मित्रांनो की काय आलेलं आहे नवीन वेबसाईटवरती, काय नाही आलेलं आहे, कधी या ठिकाणी शॉर्टलिस्ट लागली का, का डायरेक्ट हॉल तिकीट या ठिकाणी तुमचं आलं, परीक्षा कधी होणार आहे, आता शॉर्टलिस्ट तर लागणार का नाही ते मी अगदी प्रूफ देऊन सांगितलेलं आहे की मला तरी बिलकुल या ठिकाणी वाटत नाही की शॉर्टलिस्ट लागेल म्हणून. ठीक आहे, कारण तुमच्याकडून हजार हजार रुपये फी घेतलेले आहे, मी तुम्हाला कालच सांगितलं मित्रांनो. पण आता ऑलरेडी हजार हजार फी घेतलेली आहे आणि तर तुम्हाला नाकारायचं तर असं कुठल्याच तत्वामध्ये बसत नाही. ठीक आहे, कारण जिथं जिथं ज्या ज्या वेळेस न्यायालयाने शॉर्ट लिस्ट लावली त्या त्यावेळेस काय केलं होतं न्यायालयाने, तर अगोदर 100 रुपये घेतलं होतं आणि मग शॉर्ट लिस्ट लावल्यानंतर परीक्षा फी म्हणून नंतर 400 रुपये घेतलं होतं. मग आता ऑलरेडी 1000 रुपये घेतलेत म्हणजे काय परत 4000 घेणार का? ओके, तर बिलकुल नाही. तर हे कुठेही मित्रांनो तर ह्याच्यामध्ये बसत नाही, त्यामुळे शॉर्टलिस्टचं आता तरी ताण घेऊ नका. हां, लावायचा ना लावायचा त्यांचा अधिकार आहे, तो आपण नाकारू शकत नाही. जाहिरातीमध्ये स्पष्ट लिहिलेला आहे की तो त्यांचा अधिकार आहे, परंतु न्यायालय एवढा पण येडा निर्णय घेईल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे त्याचा बिलकुल तुम्ही सुद्धा ताण घेऊ नका. फुल फोकस अभ्यासावरती करा. ठीक आहे, फुल फोकस अभ्यासावरती करा, हे तुम्हाला अगोदर मी कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तेच तुमच्यासाठी मित्रांनो योग्य आहे. ओके, जरी शॉर्टलिस्ट लावली तरी तो अभ्यास तुमचा तलाठीला उपयोगी येईल, परंतु शॉर्टलिस्ट लावण्याचा अगदी 1% शक्यता मला तर वाटते, 1%. ठीक आहे, 99% शॉर्टलिस्ट लावणारच नाहीत हे लक्षात ठेवा. कारण बघा 1000 रुपये फी घेतली कसं काय शक्य आहे? ओके, अगोदर 100 रुपये घेत होते, ज्यावेळी शॉर्टलिस्ट लावत होते त्यावेळी 100 रुपये फी घेत होते आणि ज्यांची ज्यांची शॉर्टलिस्टमध्ये नाव आलं त्यांना 400 रुपये नंतर मागत होते. आता 1000 रुपये फी घेतली म्हणल्यावर नंतर कोणाला त्यांना फी अजून किती मागणार ते, त्यामुळं हा विषय खूप म्हणजे सहज समजण्यासारखा आहे. ओके, त्यामुळे त्यामध्ये काय ताण घेऊ नका. हॉल तिकीट कधी येणार आणि EXAMWADI कधी असणार आहे, तर काल मी तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो की आता तुमच्याकडे वेळ खूप कमी राहिलेला आहे. ठीक आहे, खूप म्हणजे खूप तुमच्याकडे आता कमी वेळ राहिलेला आहे. कधीही कोणत्याही क्षणी या ठिकाणी हॉल तिकीट धडकू शकतं. म्हणजे आपण अपेक्षित तर केलेलं आहे की बाबा ही जाहिरात मार्चमध्ये, ओके, ही जी काय हॉल तिकीट आहे, हॉल तिकीट येण्याची प्रोसेस मार्चमध्ये सुरू होईल, हे मी तुम्हाला काल माझ्या अंदाजानुसार सांगितलेलं आहे, अगदी फोडून सांगितलेलं आहे. त्यामुळं आपण सुद्धा तसंच अपेक्षित धरा की मार्चमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमचं हॉल तिकीट येईल असा अंदाज धरा. ओके, कारण तुम्ही एक तुमच्यासाठी डेडलाईन जर ठरवली तर तुम्हाला काहीतरी ताकद लावण्याची आतून मोटिवेशन भेटेल. जर तुम्ही या ठिकाणी कुठलं डेडलाईनच नाही ठेवलं, कधी होईल, जूनमध्ये होईल, पुढच्या वर्षी होईल, डिसेंबरमध्ये होईल, मग कसं अभ्यास आपला एक डेडलाईन पुढं जर असं टार्गेट असेल, बघा परीक्षेच्या अगोदर 5-6 दिवस किती अभ्यास होतो आपला, अगदी आपण जीव तोडून फुल कॉन्सन्ट्रेशन होतं. एखादं म्हटलं चल फिरायला, नको बाबा माझी 7 दिवसावर परीक्षा आली, ॲटोमॅटिकच ते कॉन्सन्ट्रेशन आतून आपल्या मोटिवेशन तयार होतं, दुसऱ्या एखाद्या मोटिवेशन बाबाची गरज पडत नाही. तसं हे संपूर्ण ताकद लावा. मी म्हटलंय की एक अंदाज आपण ठरवलेला आहे की बाबा या ठिकाणी मार्चमध्ये होईल परीक्षा, म्हणजे हॉल तिकीट येईल. ओके, हॉल तिकीट येईल मार्चमध्ये. ओके, त्यामुळं आपण त्या दृष्टीने काय करा मित्रांनो, फुल ताकद लावा. काय करा, फुल ताकद लावा. मग भले परीक्षा थोडी लेट होऊ द्या किंवा त्याच्या आसपास होऊ द्या, परंतु आता हे जे काय न्यायालय मित्रांनो ज्या गतीने चाललेलं आहे, नोटिफिकेशनवर नोटिफिकेशन काढत आहे, तर त्या अनुषंगाने माझा तर या ठिकाणी अंदाज अगदी ठाम वाटत आहे. त्यामुळे तुम्ही एक स्वतःसाठी डेडलाईन ठेवा की त्याच्या अगोदर मला अभ्यास कंप्लीट करायचा आहे. हे त्या ताकदीचं मटेरियल आहे मित्रांनो की जे तुम्हाला तुमच्या लिस्टमध्ये नाव आणू शकतं. ठीक आहे, तुमच्या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आणू शकतं, त्यामुळे याला नजरअंदाज करू नका.
कारण फी पण अगदी कमी ठेवलेली आहे, फक्त 100 रुपयामध्ये 200 प्रश्नपत्रिका ठेवलेल्या आहेत. हे कोणी घ्यायचं, जर तुमच्याकडे एखादं पुस्तक असेल आणि तुम्ही ऑलरेडी कुठली तरी बॅच लावलेली असेल, ओके, आणि तुम्हाला फक्त या ठिकाणी या प्रश्नपत्रिका काय करायचं, रिवाईज करायचे आहेत, तर तुमच्यासाठी हे फायदेशीर ठरणार आहे. आणि तुम्हाला वाटतं की मला काय करायचं आहे, कारण 200 प्रश्नपत्रिका म्हणजे not a joke मित्रांनो. 200 प्रश्नपत्रिका, त्यामध्ये लिपी शिपाईच्या पण आहेत, लिपिकच्या पण आहेत, ड्रायव्हरच्या पण आहेत, ओके, तिन्हीच्या वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला यामध्ये भेटून जात आहेत. 200 प्रश्नपत्रिकाचा जर अभ्यास केला तर विचारा, प्रश्नपत्रिका म्हणजे गाभा गाभा असतो. काय असतो मित्रांनो, अगदी गाभा गाभा, दुधावची साय त्याला म्हणतो, म्हणजे टॉप लेवलचे त्यामध्ये सगळे प्रश्न ॲड असतात. यामध्ये मागील वर्षीच्या पण असतात, संभाव्य पण असतात. त्यामुळे ह्या प्रश्नपत्रिका करणं म्हणजे एक तुमच्यात तुम्ही एक ठिकाणी पॉवर क्रिएट करणं स्वतःमध्ये, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या प्रश्नपत्रिका तर आवर्जून सगळ्यांनी करा. आणि तुम्हाला वाटतं की माझ्याकडे कोणतंच कंटेंट नाही, वाचण्यासाठी नोट्स कोणत्याच नाहीत, ओके, मी तुम्हाला सांगितले की शिपाई भरतीला स्मार्ट नोट्स आणि प्रश्नपत्रिका करा. मग स्मार्ट नोट्स कुठं भेटतील, शॉर्ट नोट्स तर यामध्ये भेटतील, 240 मध्ये भेटतील. यामध्ये डिटेल नोट्स पण आहेत, प्रत्येक विषयाच्या सेपरेट आहेत मित्रांनो, व्हिडिओ लेक्चर पण आहेत, प्रश्नपत्रिका पण आहेत, सगळंच ह्या 200 प्रश्नपत्रिका पण यामध्येच भेटणार, हे लक्षात ठेवा. सेपरेट पे करायची गरज नाही, 240 मध्ये सगळंच भेटत आहे. मग ज्यांच्याकडे काहीच नाही, कुठंच बॅच लावली नाही, तर त्यांनी ही 240चा घ्या. ऑलरेडी तुम्ही कुठेतरी बॅच लावलेली आहे किंवा ऑलरेडी तुमच्याकडे पुस्तक आहेत तर त्यांनी काय करा, फक्त प्रश्नपत्रिका घ्या. काही जरी विचारायचं असेल अजून त्या नंबरला काय करा, कॉल करा 7248930176. आणि ह्या कशा घ्यायच्यात मित्रांनो, तर ह्या घ्यायच्या आहेत त्या ठिकाणी. हां, ही भरती आहे, ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, 2200 प्लस म्हणजे 2300 प्लस जागा आहेत, ऑलरेडी ते आपलं येऊन गेलेले आहे भरती, ठीक आहे. हे जस्ट थंबनेल दिसलं त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं. तर 2300 प्लस जागा आहेत मित्रांनो, ओके. 5 जानेवारी त्याची लास्ट डेट होती, आपल्याला सगळ्यांना माहिती, नंतर वाढवलेली पण होती, त्यामुळं त्याचा काय ताण घेऊ नका. ऑलरेडी हे तुम्ही फॉर्म भरलेले आहे, ठीक आहे. आता ही जी आहे ती ताकद लावण्याची या ठिकाणी गरज आहे मित्रांनो. कसं घ्यायचं आहे, जे नवीन विद्यार्थी असतील तर काय करायचं मित्रांनो, फक्त 100 रुपये, जर ज्यांना फक्त प्रश्नपत्रिका 200 पाहिजे आहेत, 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटतील, सविस्तर स्पष्टीकरणासह भेटतील, प्रत्येकाचं सविस्तर स्पष्टीकरण असणार आहे, त्यामुळे त्याचा पण तुम्हाला फायदा होईल. उत्तरं तर दिलेलेच आहेत, उत्तराचे स्पष्टीकरण सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. स्वतःला सतत एनर्जेटिक ठेवा मित्रांनो, हाच त्याच्यावरती एक पर्याय आहे. ओके, अभ्यास तर सगळेच करतात, परंतु फॉर्म आल्यानंतर एक थोड्या दिवस करतात, परत थंड पडतात. थंड पडू नका, ठीक आहे, थंड पडू नका. अशी जाहिरात, अशी एवढ्या मोठ्या जागा पुन्हा पुन्हा येणे नाही, त्यामुळे थंड पडू नका. अगदी एनर्जेटिक राहा, कुठूनही अभ्यास करा, पण अभ्यास कंप्लीट करा, ठीक आहे. असं फील झालं पाहिजे तुम्हाला, भले तो कंप्लीट होऊ न हो, पण तुमच्या मनाला फील होणं तोच तुमचा कॉन्फिडन्स बूस्ट करण्याचा एकमेव मार्ग असतो मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे उगाच दिवसभर भरकटत राहू नका, हे लेक्चर झालं की ते, ते झालं की ते, ते झालं की ते. एक ठरवा की मला या व्यक्तीकडून पूर्ण सिलेबस कंप्लीट करायचा आहे, त्याच्यावरती ट्रस्ट ठेवा आणि सगळा सिलेबस या ठिकाणी काय करा, कंप्लीट करा. आपल्याकडे आला तर सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व डिटेलमध्ये भेटून जात आहे एक्झामच्या ओरिएंटेड. ओके, काही विचारायचं असेल तर या नंबरला बिंदास कॉल करा, 7248930176 किंवा व्हॉट्सअप करा. व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह टेलिग्रामला नक्की जॉईन व्हा. तिथं मी या ठिकाणी काय करत असतो, वेगवेगळे अपडेट मित्रांनो सर्वप्रथम टाकत असतो. EXAMWADI Telegram channel, त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे सरळ पटकन व्हिडिओ टाकला की तुम्हाला तो वेळ संपण्याच्या अगोदर दिसून जातो. धन्यवाद.